महोद लक्षवेधी क्रमांक सहा अध्यक्ष महोदय माझी लक्षवेधी जी आहे ती साधारण पुणे आणि परिसरातील शेतीच्या संदर्भातली आहे उत्तर जे दिलेलं आहे ते सकारात्मक दिलं त्याबद्दल माननीय विखे पाटील साहेबांचं सा मी प्रथमतः आभार मानतो दुसरी एक सूचना याच्यामध्ये माझा एक आक्षेप आहे रेकॉर्डवर चुकीचा राहू नये म्हणून की याच्यामध्ये पुणे शहराचं जे पाणी आरक्षण आहे ते चौदा टी एम सी पॉइंट एकसष्ट टीएमसी असं दिलेलं आहे परंतु माझी जी माहिती आहे मी सातत्यानं त्या सल्लागार समितीचं सदस्य राहिलेलो आहे भामास्केटचा परवाना देताना जे साडे अकरा टी एम सीचा खडकवासला धरणाचा परवाना आहे त्यातून भामासखेडचं पाणी कमी करावं या अटीचं तो दिलेला असल्यामुळे चुक उत्तर चुकीचं आहे मला शंभर टक्के खात्री आहे माझं जर चुकत असेल तर मला लेखी नंतर कळवलं तरी चालेल ती दुरुस्ती करावी अशी एक माझी विनंती राहील या लक्षवेधीचे साधारणपणे चार भाग आहेत पहिला आहे सर योजनेचा त्या संदर्भामध्ये आपण अतिशय सकारात्मक उत्तर दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये ज्या काही पाझरपड जमिनी पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः झालेल्या आहेत आणि काही वर्षानंतर कदाचित त्या जमिनी ह्या कसणही शेतकऱ्यांना अडचणीचं होईल याचं महत्वाचं कारण की आपण ओढे नाले जे होते ते जमिनी विकसित करताना आपण त्या ठिकाणी सपाटीकरण केलं त्यामुळे पाणी जमिनीतून निचरा होण्यासाठी जागा राहिली नाही त्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे त्या संदर्भातला माझा एक पहिला प्रश्न असा राहील की आपण जे सकारात्मक उत्तर दिलंय की दहा टक्के किंवा देण्यास देण्यासंदर्भातली जी काय अट आहे त्या संदर्भामध्ये ती रद्द कर करतोय त्याबद्दल मी आभार मानतो परंतु बंदिस्त चर ही काळाची गरज आहे ओपन चरचा आपण मापदंड निश्चित केलेला आहे परंतु आता बंदिस्त चरचा सुद्धा मापदंड निश्चित केला तर प्रत्यक्षामध्ये या संदर्भातली कारवाई होईल तर बंदिस्त सरचा सुद्धा मापदंड आपण निश्चित करून हे जे काही पाझर सर आहेत आपण कशा पद्धतीने गती देणार हा माझा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न कोल्हापूर पद्धतीचे बंधारे हे उत्तरात पंचवीस वर्ष म्हणले पण हे तीस चाळीस पन्नास वर्ष सुद्धा जुने बंधारे आहेत ते बंधारे आता बदलून त्या ठिकाणी स्वयंचलित बंधारे करावे आणि बॅरेजेस करावे अशी आमची मागणी आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण सकारात्मक उत्तर दिले त्या संदर्भातली समिती झालेली आहे त्या संदर्भात कारवाई करू असं सांगितलेलं आहे ती कारवाई कधीपर्यंत करणार हा माझा एक प्रश्न राहील पुढचा उजनीच्या बुडीत बंधाऱ्या संदर्भामध्ये उत्तरात असं सांगितलेलं आहे की एकतीस तीन दोन हजार वीस अन्वये अशा प्रकारचे बुडीत बंधारे किंवा त्याची साखळी ही निर्माण करण्यासंदर्भामध्ये आपण तत्वता मान्यता दिली असं उत्तरात म्हणलेलं आहे तर त्या उजनीच्या बॅकवॉटरमध्ये तत्वता मान्यता दिलेली आहे प्रत्यक्षामध्ये अंदाजपत्रक ची मान्यता आपण कधीपर्यंत देणार हा माझा तिसरा प्रश्न आहे आणि माझा शेवटचा प्रश्न असा आहे की जानाई शिरसाईच आपण मान्यता दिली त्याबद्दल आभार परंतु पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या खुपटेवाडी फाट्या संदर्भातलं सर्वेक्षणाचे आपण आदेश दिलेले आहेत त्याचे अंदाजपत्रक कधी आपण करणार आणि त्या योजना कार्यान्वित करण्यासंदर्भामध्ये आपण कधीपर्यंत उपाय करणार हा माझा शेवटचा प्रश्न आहे आणि एक महत्वाचा उल्लेख या प्रश्नामध्ये आलेला आहे भावे समितीच्या त्याची जी आपण माहिती दिलेली आहे की कृष्णा पाणी लवादामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत भावे समितीचा अहवाल स्वीकारू नये हा अतिशय महत्वाचा विषय आहे पुण्यात जे काही आपण उत्तरामध्ये जे मान्य केलंय की पुणे आणि इतर भागाच्या पाणी वापरामुळे पुणे ग्रामीण दौंड तालुका बारामती तालुका इंदापूर तालुक्यावर जो शेतकऱ्यावर अन्याय होतो म्हणून ही समिती स्थापन करण्यात आली आणि टाटाचं पाणी मुळशी धरणाचं त्या भागामध्ये वळवण्यासंदर्भातली समिती आहे या संदर्भामध्ये एक विचार आपण करणार का माझा प्रश्न आहे की हे पाणी जर पुण्याच्या पाण्यासाठी आपण मागितलं तर हा लवादाचा भाग होणार नाही असं माझं मत आहे तसा विचार आपण करणार का हा माझा शेवटचा प्रश्न आहे अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्य राहुल कुल साहेबांनी जो मुद्दा मांडला त्या जुन्या धरणांच्या कमांडमध्ये डाव क्षेत्रामध्ये पाण्याचा अधिकचा वापर झाल्याचा परिणाम जमिनीत सारपट झालेला अध्यक्ष मोदय आणि त्यामुळे त्या भागामध्ये बंदिस्त बंदिस्तर सुरू योजना सुरू करावी अशी त्यांची जी मागणी आहे अध्यक्ष मोदी ही गोष्ट बरोबर आहे की, की या बाबतीमध्ये आता एक शासनाकडे दोन आव्हानं आहेत एक तर नवीन प्रकल्प पूर्ण करावेत आणि दुसरा अध्यक्ष महोदय जुन्या प्रकल्पामध्ये अधिकच्या पाण्याच्या वापराचा परिणाम शारपट जमीन झाल्यामुळे तिथं बंदिस्त चर योजना राबवणं अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली आहे निश्चितच ज्या ज्या भागांमध्ये जसं पुणे जिल्हा आहे सांगली जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये आहेत कोल्हापूरमध्ये आहेत किंवा ज्या भागामध्ये लवकर सिंचन प्रकल्प पूर्ण झाले आणि त्या ठिकाणी पाणी वापर होतोय अशा सगळ्याच भागामध्ये बंदिस्त जर योजना राबवण्याचा धोरणात्मक निर्णय अध्यक्ष महोदय आपण यावर्षी प्राधान्यानं आपण त्याची कार्यवाही करू त्यामुळे त्याच्यामध्ये जी आड घातलेली आहे मला वाटतं वीस टक्क्याची दहा टक्क्याची मला अध्यक्ष मोदी सांगितलं पाहिजे की एकाच गाव ही कमांडमध्ये सुद्धा आहे आणि कमांडमध्ये सुद्धा आहे आपण कमांडमध्ये ती आठ तक्... दहा टक्केची नाही आहे आणि कमांडमध्ये आहे पण अध्यक्ष मोदय ही जी शेतकऱ्यांची मागणीची वर्गणीची जी शेतकऱ्यांची त्या दहा टक्केची जी आठ आहे एकाच गावामध्ये लाभक्षेत्रामध्ये कमांड अनकमांड असल्यामुळे अशा गावांमध्ये ते आपल्याला डिस्क्रिमन्सी करता येणार नाही म्हणून त्या सगळी गावं या दहा टक्क्याच्या योजनेतून मागणीतून आपण वगळण्यात येईल अध्यक्ष महोदय मग ती एक मागणी आपण पूर्ण करू त्या एका गावात आंड्रेस येतो निंबगाव म्हणतो आम्हाला पैसे नाही दुसरं गाव निंबगाव त्यातलं म्हणता आम्हाला पैसे का घेतात अध्यक्ष महोदय दुसरा त्यांचा जो प्रमाग या ठिकाणी मागणी आहे विशेष करून मला वाटतं जनै शिरसा हा कोल्हापूर पद्धती अध्यक्ष मोदय आपण धोरणात्मक निर्णय केला होता की नाही पंचवीस पन्नास वर झाले आहेत केटीवेअरला ते ही कालबाय झालेली योजना हो आहे ती केटीवेअरचं रूपांतर बॅरेजमध्ये करावं अशा प्रकारे अध्यक्ष मोदय आपण धोरणात्मक निर्णय करतोय की ज्यामुळं थोडी उंची वाढेल पाणी अधिक साठेल झिरो लिकेजेस त्याच्यामध्ये राहतील लोकांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्या भागातील मागणी पूर्ण करता येईल आणि म्हणून या सगळ्या केटी व्हिएसचं रूपांतर याच्यात बॅरेजमध्ये करण्याचा आपण निर्णय करू तिसरा अध्यक्ष महोदय जो मुद्दा त्यांनी उजनी धरणाच्या बुडीत बंदाराचा मांडलेला आहे तर म्हणजे बुडीत बंधाऱ्याचा किती उपयुक्त त्याची उपयुक्तता किती माहिती आहे अध्यक्ष मोदय त्याचा अभ्यास माझ्याकडे अजून केलेला नाही परंतु माझा मुद्दा माझी मागणी अशी माझी भूमिका त्यामध्ये अशी होती की बुडीत बंदारी करण्यापेक्षा याचासुद्धा रूपांतर तर बॅरेजमध्ये आपण करू शकलो अधिक पाणी साठेल कारण शेवटी पाणी जेवढं खाली जाईल वाप दुसऱ्या पाणी जसं वापर होतो पाणी खाली जाईल तसं क्षेत्र जे बुडी क्षेत्र होतं जे बॅकवॉटरचं क्षेत्र होतं ते त्याला पाणी शिल्लक राहत नाही तर त्या बुडी त्या भागातले शेतकऱ्यांना पाणी कसं उपलब्ध राहील अध्यक्ष महोदय तो आमचा प्रयत्न आहे पण त्या बाबतीमध्ये सुद्धा तो निर्णय बुडीत बंधारे वगैरे कालबाई झालेली एवढी नाही सगळ्या बुडी बंधाऱ्याच्या किटीवेअरच्या आजच्या काळामध्ये त्याची उपयुक्तता काय फार राहिली नाही अध्यक्षमुळे दुसरा जो पुणे महानगरपालिकेसंदर्भ पाण्याचा वापर जो आहे तर म्हणजे अकरा टी एम सी पाण्याचं त्या ठिकाणी मंजुरी असतानाही आज एकवीस बावीस टी एम सी अध्यक्षमध्ये पाणी वापर होतो आणि त्याच्यामध्ये साठ टक्के पाणी रिसायकल व्हायला पाहिजे ते रिसायकल करून पुन्हा शेतीला मृत व्हायला पाहिजे आमच्या सातत्यानं पुणे महापालिकेकडे पाठपुरावा सुरू आहे की त्यांनी जे शेतीचं अत्यंत पाणी वापरण्याची वापरतायत ते आपल्या दिग्गर्शनं आरक्षण त्यामुळे वाढत चाललेलं आहे अधिकचं पाणी शेतीला कसं मिळेल महापालिकेकडे स्तरावर विशेष आमची त्या ठिकाणी आमची काय चर्चा सुरू आहे अध्यक्ष महोदय नंतर मागण्या त्यांच्या होत्यामध्ये अध्यक्ष महोदय पुरंदर तालुक्याची उपसा सिंचन योजना आहे त्याच्यामध्ये खुपटेवाडीची जी योजना त्यांनी आताच्या संदर्भात मागणी केलेली आहे मला वाटतं दुरुस्तीचे काम जे आहे त्याच्या दुरुस्ती करायची त्याच्यामध्ये तर साधारण सत्तेचाळीस कोटी रुपये अंदाजपत्रक अहवाल त्यामध्ये सादर, सादर करण्यात आला अध्यक्ष महोदय त्या कामाला लवकर सुरुवात करण्यात येईल